हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, मी सिल्लोड तालुक्यात
हां.
दिग्रस गाव आहे, तिथून बोलते.
अच्छा. अनुभव शेअर करायचा आहे ताई?
हा, अनुभव शेअर करायचे.
नाव सांगायचंय का?
हो.
हां. काय?
ममता सोनवणे.
अच्छा, अच्छा. काय अनुभव आला ताई?
अनुभव माझ्या आईचा आहे.
हां, हां, हां.
म्हणजे आईच्या दोन्ही पण किडण्या फेल झालेल्या होत्या.
अरे बापरे!
हो ना.
हां.
पण काय झालं, आईच राहिली नाही.
अरे, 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 अरे!
हो ना. पण तरी मी मला
ते म्हणजे किती दिवस होत्या त्या असं? म्हणजे डायलिसिसवर किती दिवस होत्या?
दिवाळीपासूनच, ह्या दिवाळीपासूनच होते.
हं, हं.
दिवाळी दिवशीच आम्ही दिवाळीच्या आदल्या दिवशीच ॲडमिट केलं होतं.
हां, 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 हां.
पण काय झालं म्हणजे डॉक्टरांना सांगितलं नव्हतं की डायलिसिस करावं लागेल, पण आईचा दुसरा त्रास होता. पण मग डॉक्टर बोलत होते की जसं इतक्या पटकन डायलिसिसचं काम नाही आहे.
हं, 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 हं.
आणि पण मग एकात एक ती म्हणजे बिमारी जास्त वाढत गेली.
अरे, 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 अरे! वय किती होतं आईचं?
60च होतं आई.
अरे, अरे! काहीच नाही हो ताई. कसं काय असं हो?
म्हणजे माझ्या आईच्या अगोदरची एकच किडनी बारीक होती.
अच्छा, अच्छा. आधीपासून एक बारीकच होती का?
हां, एक अगोदरची बारीकच होती.
हां, मग ते सगळे
आणि नंतर मग ती दुसरीवर जी चांगली होती, हां, तीच खराब होऊन गेली.
प्रेशर आलं.
ती चांगली होती ती.
अरे बापरे!
मग वय पण काही नव्हतं. पण मग मी म्हणजे महाराजाचा असा अनुभव आला की मी जेव्हा हेगडेवालमध्ये ॲडमिट होतो आम्ही.
हं, हं, हं. हां. कुठे?
मग एक दिवस हेगडेवालमध्ये संभाजीनगरला.
अच्छा, अच्छा. हां. आणि तुम्ही राहायला कुठे आहे?
आणि मग आम्ही इकडंच आहे, सिल्लोड तालुका जवळच आहे संभाजीनगरहून.
अच्छा.
पण मग आई म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात, आई बुलढाणा जिल्ह्यात असते.
जवळ आहे ना तिथून? हां, हां. हां, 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 हां.
मग एक दिवस काय झालं, आईची तब्येत एवढी सिरियस झाली.
हां, हां.
मला माहितीच होतं आता स्वामी सेवेत असल्यामुळं तारक मंत्र माझ्या आईचं डोक्यावर चालूच होतं, तीर्थ पण देणं चालूच होतं.
हो, हो, हो. हां, हां.
आणि पण मग ती एवढी तब्येत शिल्लक जास्त झाली आईची, तर मग सगळे आम्ही म्हणजे पाहुणे बोलवून घेतले.
हां. हां.
आणि ऑक्सिजन डॉक्टरचं बंद झालं की बुवा जसं तुम्ही आता ऑक्सिजन काढला आपण ना, की जसं आईचं असं म्हणजे आम्हाला नव्हतं सांगत, पण मग घरच्यांना सांगत होते.
हां, हां.
आणि मग मी मग आमच्या इथं मंदिर होतं गणपतीचं खाली, बहीण आणि मी, आणि मला त्याच्यात माझा प्रॉब्लेम असून सुद्धा मी महाराजाला माहिती होतं, म्हटलं माझा प्रॉब्लेम होता, आम्हाला सुतूक पण होतं, पण तरी मंदिरात गेले आईसाठी ती तारक मंत्र म्हटला.
हं, हं, हं. <coughs> हां. आई गं!
आणि मग नंतर असं म्हणजे माझे मिस्टर गेले होते, ते बाहेर पेशंटला पाहायला दुसरे पाहुणे ॲडमिट होते.
हां, हां, हां.
हां, हां.
त्यांना म्हणलं तुम्ही काय करा, इथं केंद्र आहे संभाजीनगरला, जसं तुम्ही जा आणि तिथं आहे ना आता बहुतेक आरतीचा म्हणजे महाराजांना सुचवलं मला ते.
हां, हां.
आणि तिथं आरती चालू असती म्हणलं, आता 6:30ची आरती झाली असेल आणि तुम्ही तिथं जा आणि तिथून तीर्थ आणा म्हणलं आईसाठी तसं.
हां. हां, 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 हां.
आणि मग ते म्हणे मी आता कुठं पाहणार इथं जसं तीर्थ इथं केंद्र काही पण सांगते तू काल्पनिक गोष्टी या सगळ्या. म्हणलं नाही तुम्ही जा आणा म्हणलं एवढं.
बरोबर. हां.
मग ते खाली उतरले हॉस्पिटलमधून, तिथून खाली उतरले आणि मग ते रिक्षावाल्याला म्हणायला लागले की बुवा जसं इथं केंद्र आहे का, तर ते भाऊ म्हणायला लागले म्हणे की मला तिकडंच जायचं आहे बुवा,
हां. हां. हां.
तिकडं जायचं आहे म्हटल्यानंतर मग चला म्हणे मी तुम्हाला घेऊन जातो तिकडं. तिथं गेले आणि तिथं म्हणजे माझ्या आईपुरतंच तीर्थ शिल्लक राहिलं बस.
हां, हां, हां. ओह!
म्हणजे घ्यायला गेले, बॉटल पण दिली त्यांनी, सगळं दिलं आणि आईपुरतंच.
हां.
आणि इथं आले हॉस्पिटलमध्ये आणि म्हणजे मला इतकी चावल लागली कवा तिने बुवा असं झालं की आईचं आता काहीच खरं नाही वर, असं झालं आम्हाला.
हां.
आणि इतकी तब्येत म्हणजे एवढा ऑक्सिजन आईचा कमी होऊन गेला, ऑक्सिजन लेवल.
अरे हां.
मग डॉक्टर म्हणायला लागले तुम्ही पटकन एक गोळी आणा म्हणे खाली, माझ्या बहिणीने म्हणे खाली जा पटकन गोळी आणा. माझी बहीण बाहेर आली, मावशी पण होती.
हां, हां.
आणि मग यांनी काय केलं माझ्या मिस्टरांनी की जसं ती बॉटल आहे तीर्थाची माझ्या आईला दिली प्यायला, म्हणजे तीर्थ एक ठेमका होत नाही.
हां. हां, हां. हां, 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 हां.
मग माझी मावशी म्हणाली त्यानं म्हणे कसं टाकू, म्हणे थोडंसं कवती टाका तुम्ही. तर आईचा ऑक्सिजन 40-45वर आला होता, तर एकदम मॅडम म्हणजे 70वर ऑक्सिजन गेला आई 70-80वर.
हं. हां. अरे बापरे! हां.
हां, म्हणजे ते तीर्थ टाकल्याने.
बघा.
हो ना. मग ते डॉक्टर पण सगळे आयसीयूमध्ये होतो ना, तर म्हणे एवढं कसं काय आश्चर्य बुवा, जसं इतकं कसं काय हे पटकन म्हणजे.
कमाल. हो, हो.
हां, मग तर मग आमच्या घरच्या म्हणजे माझ्या मिस्टरांचा काही एवढा विश्वास नव्हता, म्हणजे मी करत होते, पण ते पण सुद्धा असे म्हणायला लागले की बाबा खरंच म्हणे देव नाहीच का काय.
हां, हां. खरं आहे. खरंच, खरंच.
म्हणजे आम्ही म्हणजे मला असा अनुभव मी महाराजांना मग आपले दादाला पण फोन लावला तर मी तिथूनच मला माहिती होतं दादाचा टाईम पण की बुवा 8:30च्या नंतर फोन लावायचा, पण मी आईसाठी लावलाच एक दिवस दुपारा.
हां, हां. हां. हां.
दादाला म्हणलं दादा मी काय करू, म्हणे दादा म्हणतो तारक मंत्र फक्त आईच्या डोक्यावर म्हण म्हणे बेटा, काहीच करू नको.
अच्छा, हां. हां.
म्हणलं मी ते करते म्हणलं, पण मला असं वाटलं की डबल दुसरी काहीतरी सेवा देतील.
हां, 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 हां.
नंतर मग ते म्हणजे म्हणजे आई त्या तीर्थानं चांगली झाली तिथून, तिथून चांगली झाली.
हां.
पण त्या दिवशी जसं गेली नाही बुवा जसं असं म्हणजे त्या दिवशी आम्ही सगळ्यांना आशा सोडून दिली होती, पण घरी आली, सगळं पाहुणे भेटले, 2-4 महिने राहिली, चांगलं व्यवस्थित खाणं पिणं झालं.
हां. हां, हां.
मग मी त्यावेळेस बोलले होते महाराजाला की मी अनुभव ताईला शेअर करीन म्हणून असं.
हां, बरं झालं शेअर केला. मला आठवण.
म्हणलं आई नाही राहिली पण मग आपण महाराजाला कबूल केलेलं आहे ना, अजून महिना पण झाला नाही मॅडम माझ्या आईला.
अरे, अरे, अरे! हे बघा, तर आई स्वामींकडेच गेली आहे. ती तिथून तुमच्याकडे नक्की बघत असणार आणि रडू नका तुम्ही अशा.
हो ना.
आणि दुसरा अनुभव अजून एक सांगायचा तुम्हाला माझ्या मुलीचा.
हं. हां.
म्हणजे मुलीचं कसं आत्याच्या घरी दिलेलं आहे आणि मग त्याच्यात काही प्रॉब्लेम नव्हता, पण माझ्या मुलीचं म्हणजे बा असं चालू होतं, म्हणजे सारखे होते ते.
हां, हां.
मग मी महाराज हां, म्हणजे बा लेवल त्यांची सारखी होती, पण आम्ही असं उभं राहून काही घेतलं नव्हतं.
अच्छा. हं, हं, हं. हां.
आणि मग म्हणजे एंगेजमेंट होती त्यांची.
हां, हां.
एंगेजमेंट मग आता आईला कसं असतं की मुलगी काही पाहुणे आपण खर्च करायला लावला, पण जोडा चांगला दिसला पाहिजे बुवा.
हो, हो, हो. खरं आहे.
आणि मग ती म्हणायला लागली, मम्मी मी कधी उंच झाले तर पाय मग तू अशी तसं अशी म्हणत होती मला म्हणे.
<chuckles> हां, हां.
हां, आणि मग चांगलं वाटेन का, आपण किती बी खर्च करावं बुवा, जसं मी चांगली दिशीन का असं.
हां, हां.
ती म्हणजे शरीराने चांगली जसं अशी थोडी.
हां, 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 हां.
आणि मुलगा पण आत्याचा, मग त्यांचं म्हणणं पडलं आमचा काही प्रॉब्लेम नाही, तुलाच काय एवढा प्रॉब्लेम आहे, पण मुलींचं कसं असतं.
<chuckles> <chuckles>
आणि मॅडम त्या दिवशी मी म्हणजे एवढं चांगलं कुंकाचा कार्यक्रम केला आम्ही, पण मी मुलगी माझी बाहेर येईपर्यंत मी महाराज मुजरा चालू होता, मला सगळे हसत होते.
हां, हां, हां.
आणि मी तीर्थ टाकलं तारक मंत्रात, स्वयंपाक पण असं झाला तर सगळे म्हणजे लगे पाहुणे पण, आणि म्हणजे माझी मुलगी म्हणजे कोणी पण म्हणतं ना आता ह्या हिरोईन दिसून राहिली, त्या हिरोईन दिसून राहिली.
हां, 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 हां.
आणि अगोदर साडीवर का पाहिलंच नव्हतं तिला आत्याच्या घरी द्यायचे, म्हणजे विशेष नव्हता, दुसरी पाहुणे येतील बुवा आणि पाहितील.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
आणि नंतर तर तिला कोणी पण काय म्हणत होते, लक्ष्मीसारखी दिसून राहिली,
अरे वाह!
एवढी सुंदर दिसत होती, एवढी सुंदर.
किती सुंदर.
आणि सगळे सगळे म्हणत होते की बुवा एवढं गावात कुंकू झालं पण कोणाचं असं झालं नाही, एवढी सुंदर आपण कधी हिला पाहिलं नाही.
वाह!
म्हणजे महाराजांनी एवढे अनुभव देता मला, महाराज लयच लगे
किती छान हो ताई, किती सुंदर. अजून तुम्ही छान-छान अनुभव शेअर कराल बघा ताई.
किती. हो मॅडम, मी ना मग तिसरा अनुभव आहे सांगते मी तुम्हाला.
हां, हां.
तिसरा म्हणजे ते तिसरं शेअर करते तिसऱ्यांना.
हो, हो. बोला ना.
आणि असे तर मला किती कसा अनुभव येत आहेत घरात, किती किती कस लगे.
हां.
आणि दादा कुणा आता सेवा घ्यायची आहे माझ्या जाऊसाठी, जसं बा प्रेग्नेंट राहायसाठी माझी मुलगी घेते.
हां, हां.
हां, दादानं फोन केला होता मला, म्हणे मम्मी दादा केंद्रे दादांना.
कोणत्या दादांना? अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, म्हणजे माझी मिस कॉल केला, ती नंबर मी पाठवपर्यंत तिने मिस कॉल देऊन दिला दादाला, तर दादानं परत फोन केला म्हणे मला.
अरे वाह! बघा.
ना ती अकोल्याला असते माझ्या मुलाकडं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, मुलाकडं असते. मग मी म्हटलं दादा काही एवढं विशेष म्हणजे पटकन कोणाला फोन पण करत नाही, पण आपलं काहीतरी.
नाही, कॉल बॅक म्हणजे फार कठीण आहे त्यांना, तेवढा वेळच मिळत नाही.
हां
फोन करेपर्यंत दुसरे फोन येतात.
हो ना, हो ना.
हं. खूप छान ताई, मी शेअर करते हां ताई.
हो, एवढं काही व्यवस्थित सांगितलं नव्हतं मला.
नाही, खूप छान, खूप छान सांगितलं ताई.
हां ताई, मला म्हणजे माझा अनुभव पाहिजे, मला एवढं काही कळत नाही आहे, पण माझा एक पण अनुभव मला असं दिसला नाही. कुठं पाहावं लागतं बरं तो?
तुम्ही Swami Om चॅनल सबस्क्राईब नाही केलेलं का ताई?
हो, म्हणजे तुम्हाला हाय पाठवलं होतं, मग ते संस्कार झालं ना?
नाही, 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 नाही.
हं.
ते YouTubeला ताई Swami Om चॅनलला सबस्क्राईब केलं की ते मग तुम्हाला रोजचे अनुभव येतात. आपले दिवसातनं 3-4 अनुभव जातात ना.
हो ना, मग मी तर अनुभव तर रोज ऐकते, पण बस बरं मी बघेन.
तर तुमचा आला असेल ताई.
हो का?
हां.
हा, ते काही नाही, माझा यो ना यो, फक्त मला महाराजाचं मी असं कबूल केलेलं होतं आणि मला इतके अनुभव येऊन राहिले ताई, म्हणजे मी पहिला अनुभव शेअर केला ना माझ्या मुलाचा, तेव्हापासून मला इतके अनुभव येऊन राहिले भरपूर, लगे काही लगे.
हां, हां, हां. हां. ताई अनुभव शेअर केले ना, की स्वामी नक्की अनुभव देतात.
आणि मी माहिती आहे का सांगत राहते की तुम्ही प्रत्येकाला सांगते सेवा करा, सेवा करा महाराजाची, इतकं चांगलं आहे हे सेवेत, म्हणजे तारक मंत्रास तीर्थ घ्या, हे तीर्थाने इतका फरक पडतो.
खरं आहे. हो, हो.
म्हणजे असं पण असं चांगलं वाटतं मनाला एकदम, असं सांगितलं बी कोणाला आणि आपले कामं म्हणजे एकदम सुरळीत होत होत जातात त्यानं.
हो, हो. हो, हो. अगदी, अगदी. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हो हो हो. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.